सावनेर विधानसभा मतदारसंघात आमदार आशिष देशमुख यांना प्रचार सभेत देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिपद देण्याचं आश्वासन हे दिलं होतं. पण काल महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार पार पडला. यामध्ये मात्र आशिष देशमुख यांना डावलण्यात आलेलं आहे. या सगळ्या संदर्भात त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पवार यांनी.
आपल्यासोबत भाजपचे आमदार आशिष देशमुख आहे. भाऊ, काय सांगाल, खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अखेरच्या प्रचार सभेत आपल्याला मंत्रिपदाचं आश्वासन दिलं होतं. काल मंत्रिमंडळ विस्तार झाले, आपलं नाव सुचवलं गेलं.
नाही, जिल्ह्यातून या राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी येतात. आमच्या पक्षाला भूतो न भविष्यती असं जे यश मिळवून देणारे आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे आज मंत्रिमंडळात आहे आणि म्हणून त्याच्या माध्यमातून जिल्ह्याचा आणि मतदारसंघाचा विकास साधताना नक्कीच आम्हाला आनंद वाटेल. कोणाचीही कुठलीही नाराजी माझी तरी किमान नक्कीच नाही आहे.
देवेंद्रजींनी शब्द दिल्यानंतर देखील मंत्रिपद मिळालं नाही, याची कुठं नाराजी वगैरे खदखद?
नाही, नाही, नाराजी असण्याचं कारणच नाही. शेवटी जनतेचा विश्वास जो मला मिळाला आहे तो खऱ्या अर्थाने सार्थक करण्यासाठी देवेंद्रजी फडणवीस यांच्या सरकारच्या माध्यमातून जास्तीत जास्त काम करणं हा नक्कीच माझा त्याच्या मागचा उद्देश राहील.
कॅमेरामॅन राजेश सह मी ज्ञानेश्वर पवार, लोकशाही मराठी, नागपूर.
लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.